गोळीबार करणारे सापडले, परंतु शहरात बंदुका येतात कुठून? नाशिक सिडको त्रिमूर्ती चौक परिसरात रविवार दिनांक 7 रात्रीच्या वेळी पूर्ववैमनस्यातून झालेल्या गोळीबार प्रकरणात अंबड पोलिसांनी अवघ्या काही तासातच 6 आरोपी अटक केले. सदर घटनेबद्दल नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली. खरं तर नाशिक शहरात होणारे गोळीबार प्रकरणे हे दिवसेंदिवस वाढत असून गुन्हेगारांना अशी हत्यारे मिळतात कुठून? तरुणाईचे आयुष्य उद्ध्वस्त करणारे सप्लायर गुन्हेगार पोलिसांच्या कधी हाती लागणार का, असा मोठा यक्ष प्रश्न नागरिकांसमोर उभा आहे.
अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी पवननगर सिडको या भागामध्ये फायरिंगची घटना या ठिकाणी घडलेली आहे. सदर घटना घडल्यानंतर तात्काळ माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेलेले आहेत आणि इसम नामे वैभव गजानन शिर्के याच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी 307, 143, 144, 149 भारतीय हत्यार कायदा 325, 425 आणि क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 7 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाची पथकं तयार करण्यात आली. 2 ते 3 पथक या ठिकाणी तयार करण्यात आले. आरोपींना देखील या ठिकाणी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती अटक करण्यात आलेला आहे. 6 आरोपींना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दर्शन उत्तम दोंदे, गणेश दत्तात्रय खांदवे, राकेश कडू गुरव, अथर्व राज धीरे, अजय राऊत, जितेंद्र चौधरी असे आरोपी हे सध्या आमच्या ताब्यामध्ये आहेत. सदरची जी घटना झालेली आहे ही किरकोळ वादावरून झाल्याचं सध्या निष्पन्न होत आहे, पण ह्याच्यामध्ये काही रायबरी आहे का याचा शोध पोलीस या ठिकाणी करत आहेत. तसेच ह्याच्यामध्ये वेपन जे यूज झालेले आहेत हे वेपन कुठून आणलेले आहेत, काय आणलेले आहेत याचा तपास देखील या ठिकाणी पोलीस करत आहेत. आरोपी आणि फिर्यादी या दोघांवरती देखील काही गुन्हे दाखल असल्याचं लक्षात येत आहे. जे काही गुन्हे दाखल आहेत त्याची पार्श्वभूमी बघून सर्व आरोपींवरती या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सदर जी कामगिरी आहे ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशन चे डीबीचे अधिकारी कर्मचारी तसेच PI Ambad Thakur Saheb, ACP Deshmukh आणि टीमच्या अंडरमध्ये या ठिकाणी झाले.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.